बीडच्या निमित्ताने ते जरी समोर आले असले तरी जे घडलंय, जे शिजलंय ते फडणवीसांनी त्यांच्या तो रामटेक बंगला मला असं वाटतं त्यावेळेस त्यांच्याजवळ होता, त्यामधून जे कारस्थान रचना केलं, हे 75 लाख मतदान आलं कुठून? ते लोक तिथे वास्तव्याला नसणारे, एका बिल्डिंगमध्ये 3-3 हजार लोक हे मतदार कसे राहू शकतात? हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे जे प्रश्न आहेत हे निर्माण झाले. आता जो सत्तेचा जो खेळ कशाला, सत्तेचा जो बाजार मांडला आहे त्या बाजारात किंवा त्या खेळात न अडकता थेटपणाने वैचारिक लढाई आणि वैचारिक भूमिका केवळ काँग्रेस घेतोय. तू कुठेही जा, सकाळी दुपार संध्याकाळ असं चाललंय, त्याला ते घातक आहे. आणि त्याच्यात पक्षांतरबंदी कायदा जो आहे हा गुंडाळून ठेवला जातो, हेही चित्र आहे. जे विष पेरल्या गेलं त्याचं कारण काय, तर तिथे दाभोळला तिथे बॉक्साईडची खाण सापडली आहे, राजापूरला आयर्न ऑर सापडलं आहे, सिंधुदुर्गच्या 2 तालुक्यांमध्ये आयर्न ऑर सापडले आहे आणि याचे लीज जे आहेत हे आता अडाणीला दिल्या गेले आहेत. त्यामुळे कोकणातला माणूस एकदा अडला नडला तर तो उत्खनन करू देणार नाही, म्हणून कोकणाचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेलांनी बंदी घातली आणि मग ती बंदी उठवण्याकरता सरसंघचालकांनी बऱ्याच त्यावेळेस खुशामती केल्या आणि त्यानंतर आम्ही सांस्कृतिक काम करू, राजकीय करणार नाही. ते हिंदीच्या अनुषंगाने त्यांची क्लिअर आयडिया आहे की हिंदी, हिंदू, हिंदू राष्ट्र, आणि या मांडणीकरता त्यांना जे आपल्याला जो प्रतिगामी आणि पुरोगामी आपण जे म्हणतो त्या प्रतिगामित्वचा त्यांचा जो अजेंडा आहे तो पूर्ण करण्याकरता त्यांना हिंदी या भाषेच्या दांडाने सगळं ते पाणी त्यांना न्यावं असं वाटतंय. आमचं काही RSS सारखं नाही की संघाची आजपर्यंत एकही सरसंघ चालक जे प्रमुख आहे हे काही महिला झालेली नाही, OBC समाजातूनही झालेली नाही, आदिवासी समाजातूनही झालेली नाही, दलित समाजातूनही झालेली, तसं आमचं नाही. ह्या सर्व वर्गांना घेऊन पुढे चाललं पाहिजे हा प्रयत्न आहे.